तुला शेवटचं सांगते, कामाला जायचं नसेल ना तर माझ्या घरातून चालता हो.
अहो आई, काय बोलता आहे? तुमचा मुलगा आहे ना तो.
मग काय बोलू, तुझ्या पगारावर फुकटची गिळायची सवय लागली आहे याला.
भारती, शांत हो जरा. काय रे सिद्धेश, नक्की काय करायचं ठरवलेस तू?
बाबा, मला कोणाची गुलामी नाही करायची, मला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं.
अरे पण ते शक्य आहे का?
हो बाबा, हे शक्य आहे. मला फक्त पंचवीस हजार रुपये द्या.
पंचवीस हजार?
पंचवीस हजार? अरे रक्कम बोलायला छोटी आहे रे, पण तेवढी तरी आपल्याकडं आहे का?
अहो, माझ्याकडे एक पंधरा हजार रुपये आहे, बघा त्यात काय होत असेल तर.
माझ्याकडे एक दहा हजाराची सेविंग आहे, ती तू वापर.
हे घ्या.
हे घे दहा हजार रुपये.
आता बघाच मी काय करतो. तर मंडळी, ते पंचवीस हजार रुपये घेऊन आलेलो आहे मी सुरत येथील अजमेरा फॅशनला, जे दोन हजार अकरा पासून आपल्या सेवेमध्ये आहे. येथे तुम्हाला मेन्स वेअर व्हरायटी चालू होतील पन्नास रुपयापासून. तर तुम्हाला इथे शर्ट, जीन्स आणि नव्याण्णव रुपयापासून प्रिंटेड साडी उपलब्ध आहेत. तर अट एवढीच आहे की तुम्हाला इथे बंच टू बंच घ्यावा लागेल. Readymade designer sari with blouse आणि पैठणी साडी सोबतच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या अजमेरा फॅशन मध्ये बघायला भेटतील. अजमेरा फॅशन मध्ये कुर्ती स्टार्ट होते फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज पासून. Dress material, bridal lehenga, ethnic menswear फक्त पाचशे रुपयापासून सुरुवात आहे. तसेच तुम्हाला इथे कोटी, blazer, Indo western and sherwani सर्व प्रकारच्या व्हरायटी तुम्हाला बघायला भेटतील. आणि येथे तुम्हाला लहान मुलांचे कपडे फक्त सव्वीस रुपयापासून सुरुवात आहेत. मी तर माझा व्यवसाय सुरू केला आहेच आणि तुम्हालाही तुमचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर अजमेरा फॅशनला नक्कीच भेट द्या. स्क्रीनवरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि कॅप्शनमध्ये त्यांचा ॲड्रेस देखील दिला आहे. तर वाट कसली बघताय, लवकरच अजमेरा फॅशनला व्हिजिट करा.